येथील भीमा नदी पात्रातील गाळमिश्रित वाळूचा जाहीर लिलाव झाला असून वाळूची पावती घेणे बंधनकारक असताना काही वाहने बिगर पावतीची वाळू वाहतूक होत असल्याच्या तक्रारीवरून नायब तहसीलदार शुभांगी जाधव यांनी दुपारी दोन वाजता कारवाईची मोहीम हाती घेतली होती. शहरातील जुना टोलनाका सोलापूर रोडवर हे पथक कारवाईसाठी आले असता तिथे जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस पथक एका विना नंबर प्लेट असलेल्या टिप्परला थांबवून कारवाई करत असताना सदरच्या वाहनाचा चालक वाकड्या तिकड्या अवस्थेत वाहन चालवताना पोलिसांना मिळून आला. त्याने त्या चालकाची ब्रेथ अनालायझर टेस्ट केली असता ती पॉझिटिव्ह आली. त्यामध्ये अंमलाचे प्रमाण हे सदुसष्ट पॉईंट शून्य एक मिलीग्रॅम दिसून आले. नायब तहसीलदार शुभांगी जाधव यांनी टिप्परमध्ये काय आहे ते पाहिले असता त्यांच्या निदर्शनास वाळू असल्याचे दिसून आले. चालकाला याबाबत नाव विचारल्यावर श्रीकांत पवार, राहणार वाढेगाव असे सांगितले. सदरचे वाहन आणि अन्य एक बिगर पावती वाळूचे वाहन पोलिसांच्या मदतीने तहसील कार्यालयाकडे घेऊन जात असताना काळ्या रंगाची स्कॉर्पिओ एम एच दहा बी जी सात शून्य शून्य पाच मधून तीन व्यक्ती आले आणि खाली उतरून त्यांनी ती वाहने माझी असून माझ्यासोबत अन्य माझे मित्र आहेत असे सांगितले. त्यातील व्यक्ती टिप्परमध्ये बसून टिप्पर चालू करून जबरदस्तीने ताब्यातून घेऊन पळून गेला आणि शासकीय कामात अडथळा आणला असल्याने मंडलाधिकारी धनंजय इंगोले यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत. दरम्यान भर दुपारी टिप्पर चालकाने पळवून नेल्याने याबाबत उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. एका चालकाचे नाव न छापण्याच्या अटीवर नवीन टिप्पर खरेदी केला होता. शासकीय पावती न करता केवळ एंट्री घेऊन टिप्पर सोडल्याने माझ्यावर कारवाई झाली असल्याचे त्याने प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.